नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. गणेशोत्सवानिमित्त शासनाकडून मिळणारा आनंदाचा शिधा लटकला. वृत्तपत्रातून जाहिराती झळकल्या, पण गणेशोत्सव सुरू झाला तरी शिध्याचा पत्ता नाही. ऐतिहासिक कळंबा तलाव परिसरात साचले कचऱ्याचे ढीग, डासांचा प्रादुर्भाव, दुर्गंधी आणि भटक्या कुत्र्यांच्या झुंडींमुळे नागरिक दहशतीखाली. ग्रामपंचायत गांधारीच्या भूमिकेत. शहरात पावसाची उघडीप, पण राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे खुले. पंचगंगा नदीची पाणी पातळी साडेतेवीस फुटांवर, जिल्ह्यातील तेवीस बंधारे पाण्याखाली. cpr हॉस्पिटलमध्ये आशा घर असूनही आशा वर्कर बेघर, आशा घरातूनच चालतंय प्रशासकीय कार्यालयाचं कामकाज. आणि राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणुकीत डॉल्बी आणि लेझर लाईटचा वापर, पोलीस कर्मचाऱ्यांसह काही नागरिकांच्या डोळ्यांना इजा. राजारामपुरी पोलिसात तीस मंडळांवर गुन्हे दाखल.